प्रश्न एकवीस, पुढील परिमेय संख्येची चढत्या क्रमाने मांडणी केल्यास योग्य क्रम कोणता? तर चढता क्रम करत असताना सगळ्यात अगोदर कोणती संख्या घ्यायची असते? लहानात लहान संख्या घ्यायची, मग त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, म्हणजे चढता क्रम असतो, बरोबर आहे का? आणि त्या अगोदर लहान आणि मोठा क्रम ओळखण्यासाठी आपल्याला हा अपूर्णांक कोणता आहे ते ओळखायचा आहे. तर इथे या अपूर्णांक म्हणजे सगळ्यांचे अंश कसे आहेत रे?
सारखे.
सारखे. मग पहा, अंश सारखे असतील तर अंश सारखे असतील तर ज्याचा छेद मोठा, ज्याचा
छेद मोठा तो अपूर्णांक,
ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान, तो
लहान. अपूर्णांक लहान, लहान
अपूर्णांक लहान असतो असतो. मग सगळ्यात अगोदर कोणता अपूर्णांक येईल बरं?
मायनस तीन छेद दहा.
त्यानंतर काय येईल?
मायनस तीन छेद सात.
त्यानंतर
मायनस तीन छेद चार.
आणि
मायनस तीन छेद दोन.
अशी क्रमिका कुठं आहे पहा, किती नंबरला आहे?
दोन. दोन नंबर.
दोन नंबर. म्हणून तुमचं उत्तर काय आहे?
दोन नंबर.
प्रश्न बावीस, पुढीलपैकी असत्य विधान कोणते? आता असत्य म्हणजे काय, तर आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे. मग याच्यामध्ये चुकीचं विधान काय आहे ते बघूया. सर्व परिमेय संख्या या वास्तव संख्या असतात, बरोबर आहे का रे? परिमेय संख्येमध्ये सगळ्या संख्या येतात, प्लस येतात, मायनस येतात, अपूर्णांक येतात आणि पूर्णांक येतात. दुसरं आहे सर्व वास्तव संख्या ह्या परिमेय संख्या असतात. परिमेय संख्या आणि वास्तव संख्या वर पण दिलेलं आहे, सेम उदाहरण आहे. परिमेय संख्या वास्तव असतात म्हणजेच वास्तव संख्या ह्या परिमेय संख्या असतात. त्यानंतर तिसरं उदाहरण दिलं, सर्व अपरिमेय संख्या या वास्तव संख्या असतात. हे विधान शक्य आहे का? नाही.
नाही.
का शक्य नाही? कारण अपरिमेय संख्या म्हणजे त्याची ठराविक किंमत आपल्याला माहित असते का? नाही.
नाही.
मग त्या वास्तव संख्या होणं शक्य आहे का? नाही.
नाही.
कारण वास्तव संख्या म्हणजे अस्तित्वात असलेल्या संख्या म्हणजे वास्तव संख्या. अस्तित्वात असलेल्या संख्या म्हणजे वास्तव संख्या आणि अपरिमेय संख्या म्हणजे ठराविक संख्या, ज्याची ठराविक किंमत नाही अशा संख्या.
वास्तव संख्या.
मग अपरिमेय संख्या या वास्तव संख्या राहणं शक्य आहे का? नाही.
नाही.
म्हणून याच्यामध्ये चुकीचं विधान काय आहे?
तीन.
तीन नंबर आहे. आणि चौथं दिलेलं आहे सर्व परिमेय संख्या व अपरिमेय संख्याचा समूह म्हणजे वास्तव संख्या. हे विधान बरोबर आहे, कारण अस्तित्वात असलेल्या सगळ्या संख्या म्हणजे वास्तव संख्या असतात.
प्रश्न तेवीस, कोणत्या संख्येचे दशांश रूप अखंड व अनावृत्ती असते? परिमेय संख्या हे अखंड असतात का किंवा अनावृत्ती असतात का? नाही. एक तर हे पी छेद क्यू स्वरूपात असतात किंवा खंडित दशांश असतात, खंडित दशांश असतात.
नाही. दशांश.
आणि दुसरं काय असू शकते? आवर्ती दशांश.
आवर्ती दशांश.
काय असते?
आवर्ती दशांश.
आवर्ती दशांश असते. त्यानंतर पूर्ण संख्या. पूर्ण संख्या हे शून्य पासून सुरू होणाऱ्या पूर्ण संख्या असतात. मग ह्या अखंड किंवा अनावृत्ती असू शकतात का? नाही.
नाही.
पूर्णांक संख्या म्हणजे काय तर मायनस एक, इकडे मायनस दोन, मायनस दोन, मायनस एक, शून्य, एक, दोन, ह्या म्हणजे पूर्णांक संख्या असतात.
मायनस
म्हणजे याच्यामध्ये शून्य पण येतो, प्लस संख्या पण येतात आणि मायनस संख्या पण येतात. पण अपरिमेय संख्या म्हणजे काय? ज्या संख्येची ठराविक किंमत नसते म्हणजे अपरिमेय संख्या असतात. जसे की वर्गमुळात पाच, वर्गमुळात तीन किंवा दशांश रूप अखंड असणे म्हणजे काय तर तीन दशांश चार पाच सात आठ तीन आणि डॉट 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 इथं वेगवेगळ्या संख्या येत असतील तर. अनावृत्ती म्हणजे काय तर कोणत्या तरी संख्येचा भागाकार संपला, समजा पाच पॉईंट तीस असेल आणि अनावृत्ती म्हणजे काय तर इथं कोणतीही संख्या येत आहे. अखंड म्हणजे वारंवार येत आहे आणि अनावृत्ती म्हणजे काय तर इथं बार नाहीये, बार नाही याचाच अर्थ काय आहे तर अनावृत्ती आहे, ते याच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या संख्या पुढे येत चाललेल्या आहेत. मग याचा अर्थ काय असते, ज्या संख्या अखंड आहेत म्हणजे कधी न संपणाऱ्या आहेत आणि ज्या संख्या अनावृत्ती आहेत म्हणजे त्या संख्येच्या वर जर बार नसेल तर त्या संख्या अपरिमेय संख्या असतात. कोणत्या असतात?
अपरिमेय संख्या.
अपरिमेय संख्या. प्रश्न चोवीस आहे, मायनस एक छेद पाच, मायनस एक छेद सात, मायनस एक छेद तीन, मायनस एक छेद सहा यापैकी सर्वात लहान परिमेय संख्या कोणती? तर सर्वात लहान परिमेय संख्या ओळखण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं की ह्या दिलेल्या संख्या ज्या असतात ते बघायच्या. आता याच्यामध्ये छेद समान आहे का, अंश समान आहे का पाहायचं. इथं प्रत्येकामध्ये आपल्याला अंश हा कसा दिसतो रे?
समान.
समान आहे, सारखा आहे. म्हणून आपल्याला माहित आहे अगोदरच अंश समान असेल तर ज्यांचा छेद मोठा तो अपूर्णांक कसा असतो? लहान असतो.
लहान.
मग याच्यामध्ये सगळ्यात मोठा छेद कशाचा आहे? हे इथे चौथ्या नंबरचा आहे. मग हा अपूर्णांक कसा असेल?
लहान.
लहान असेल. म्हणून या सगळ्या संख्यामध्ये परिमेय संख्या सर्वात लहान कोणती आहे?
मायनस एक छेद सात.
मायनस एक छेद सात.
मायनस एक छेद सात आहे. मायनस एक छेद सात.
सात.
पंचवीसवा प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे आपल्याला माहित आहे, नैसर्गिक संख्या ह्या कुठून सुरू होत असतात?
एक पाच.
एक पासून सुरू होतात. मग ज्या एक पासून सुरू होणाऱ्या संख्या असतात त्या नैसर्गिक संख्या असतात. त्याच्यामध्ये ऋण संख्या येतात का रे?
नाही.
नाही. मग हे विधान शक्य आहे का?
नाही.
नाही. म्हणून हे काय आहे? चुकीची जोडी आहे. कशी आहे? चुकीची जोडी आहे. त्यानंतर पहा परिमेय संख्या. परिमेय संख्यामध्ये अखंड अखंड आणि आवर्ती दशांश रूप असते, असते का?
हो मिस.
त्यानंतर परिमेय संख्या अखंड व अनावृत्ती असतात, असतात.
हो मिस.
वास्तव संख्यामध्ये परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या असतात, बरोबर आहे का? मग हे तिन्ही विधान बरोबर आहेत आणि पहिलं विधान जे आहे ते कसं आहे? चुकीचं आहे. सत्तावीसवा प्रश्न, पुढील परिमेय संख्यापैकी कोणती संख्या पूर्णांक संख्या आहे? आता पूर्णांक संख्या म्हणजे काय? या संख्येला निशेष भाग गेला तर ते पूर्णांक भेटतो, बरोबर आहे का? मग तीन ने दहाला निशेष भाग जातो का रे?
तीन नाही.
नाही जात. म्हणजे ही काय आहे बरं? अपूर्णांक संख्या आहे.
अपूर्णांक.
काय आहे?
अपूर्णांक
अपूर्णांक संख्या. त्यानंतर पुढची संख्या पहा, सात आणि तीन या दोन्ही संख्येचा भाग जातो का निशेष?
नाही.
नाही जात. म्हणजे हे पण काय आहे?
अपूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या.
अपूर्णांक संख्या आहे. पुढची पहा, पाच ने दहाला निशेष भाग जातो का?
हो मिस.
पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उरलं काय? फक्त दोन.
दोन.
मग दोन ही कोणती संख्या आहे?
पूर्णांक संख्या.
पूर्णांक संख्या.
पूर्णांक संख्या आहे. कोणती आहे?
पूर्णांक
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 संख्या.
संख्या.
संख्या. आणि चौथे आहे पहा, या दोन्ही संख्येला भाग जातो पण तरीही अपूर्णांक संख्या आहे. पहा बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा, तीन छेद दोन ही पण कोणती संख्या आहे बरं?
बेदोनी चार. अपूर्णांक संख्या.
पूर्णांक संख्या.
अपूर्णांक संख्या आहे. मग याच्यामध्ये पूर्णांक संख्या किती नंबरला आहे?
तीन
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 नंबरला.
नंबरला.
नंबरला आहे. प्रश्न अठ्ठावीस, सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या यांची बेरीज किती? आता सर्वात लहान नैसर्गिक संख्या ज्या संख्येची सुरुवातच एक पासून होते ते संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या. मग सर्वात लहान नैसर्गिक संख्या काय आहे? एक.
एक.
व सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या काय आहे बरं? मायनस एक आहे.
मायनस एक.
आणि या दोघांचे आपल्याला काय करायचे?
मायनस एक.
बेरीज करायची.
बेरीज.
दोन्ही चिन्ह कधीही एकत्र येऊ शकत नाहीत, म्हणून या दोघांच्या मध्ये काय द्यायचा असतो? कंस द्यायचा असतो.
कंस.
हे एक घेऊया, प्लस मायनस काय होते रे? मायनस.
मायनस.
आणि हे एक जशाला तसे एकातून एक गेला, काय उरलं? शून्य.
शून्य.
मग या दोघांची बेरीज काय येईल बरं? शून्य आहे का ऑप्शन मध्ये?
शून्य.
किती नंबरला आहे?
हो. एक नंबरला.
एक नंबरला.
पुढील परिमेय संख्येचा उतरता क्रम कोणता? आता हे परिमेय संख्या आपल्याला दिलेल्या आहेत हा, सात छेद नऊ मायनस पाच छेद नऊ मायनस नऊ छेद तेरा आणि मायनस अकरा छेद तेरा. तर आपल्याला माहित आहे छेद अंश छेद कसे आहेत याचे समान आहेत आणि या दोघांचे छेद कसे आहेत समान आहेत. आणि छेद समान असताना ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा.
अपूर्णांक मोठा.
मग छेद समान असताना या दोघांपैकी कशाचा अंश मोठा आहे बरं?
अकरा.
अकरा मोठा आहे, बरोबर आहे का? मग हा मोठा अपूर्णांक असेल, बरोबर आहे. आणि उतरता क्रम लिहित असताना आपण अगोदर काय लिहितो? सगळ्यात मोठा अपूर्णांक, मग त्यापेक्षा छोटा, त्यापेक्षा छोटा, त्यापेक्षा छोटा.
सर्वात मोठा छोटा.
त्यानंतर आता हे छेद समान असताना हे अकरा आहे, त्यानंतर याच्यापेक्षा थोडी लहान संख्या काय आहे बरं?
सात
हा, सात छेद नऊ आहे.
नऊ.
काय आहे? सात छेद नऊ.
सात छेद नऊ.
त्यानंतर मायनस पाच छेद नऊ आणि त्यानंतर मायनस नऊ छेद तेरा.
नऊ. नऊ छेद तेरा.
असं किती नंबरला आहे ऑप्शन?
दोन नंबरला.
दोन नंबरला आहे. म्हणून आपलं उत्तर काय आहे? दोन नंबर आहे.
दोन. दोन नंबर.